नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे सात दोन हजार चोवीस. वेळ झाली सहा वाजून बारा मिनिटं आलेली आहेत. क्रूड ऑइलमध्ये आपण ट्रेड करणार आहोत. पाच पंधराची कॅन्डल आहे, तिचा लो आहे एकसष्ट एकतीस, एकसष्ट तीसला आपण ठेवलेली आहे ऑर्डर, म्हणजे आपण ठेवणार आहोत. दोन लॉटने आपण एंट्री करतोय. ऑर्डर प्लेस केली आपण. ऑर्डर तुम्ही इथे बघू शकताय एकसष्ट तीस. वेट करूया, ऑर्डर आपली येते का. ऑर्डर आली की आपण कंटिन्यू करणार होतो व्हिडिओ. कॉल ॲक्टिव्ह झालेला आहे, बघू शकताय. तिथंच बराच वेळ झाला खेळतोय क्रूड. फायनल थोडासा मोमेंटम आलेला आहे असं म्हणू शकतो आपण. आणि त्याच्यात त्यांनी लो फक्त एकसष्ट वीसचा मारलेला आहे. आणि आपण पोझिशन बघून घ्या, सोळाशे रुपयाचं प्रॉफिट दाखवता फक्त. ओके, बघूया जास्त मोमेंटम नसेल तर साईडवेज दिसतोय आज जरा. दोन एक हजारपर्यंत आला तर आपण बुक करून टाकूया. ओके, दोन हजार तर देणारच आरामशीर. आपली स्ट्रॅटजी एवढी कमकुवत नाही आहे, इझिली तुम्ही दोन हजार तुम्ही करू शकता. ठीक आहे, होल्ड करूया आपण परत. व्हिडिओमध्ये होल्ड राहिल्याबद्दल धन्यवाद. आपला का आपला जो कॉल ॲक्टिव्ह झालेला होता सात वाजता. ओके, आणि आपली एंट्री पॉईंट जी होती पाच पंधराची. ओके, तर त्याच्यानंतर सहा हजार शंभर आपण जो टार टार्गेट ठेवलेला होता तर मी तो मॉडिफाय करून एकसष्ट दहापर्यंत आपण ठेवलेला होता की मोमेंट जरा झिगझॅग होती त्याची, त्याच्यामुळे आपण ठेवलेला होता. तर तुम्ही इथं बघू शकता की टार्गेट इथं अचीव झालेलं आहे आपलं आणि तिथूनच तो रि खूप स्पीडली तो वरती गेला. तर मी तुम्हाला इथं दाखवू इच्छितो की आपण जो ट्रेड घेतलेला होता एकसष्ट तीसला, तर त्याचं मी टार्गेट लावलेलं नव्हतं ॲक्च्युली, तर मी एकसष्ट दहा टार्गेट लावलं आणि ट्रेड एक ॲक्च्युली सोडून दिला. त्या बरोबर तिथं मी तुम्हाला लो दाखवतो त्याचा इथे, ही बघा ही कॅन्डल जी आहे ना साडेआठ वाजताची कॅन्डल आहे, तिथं लो बरोबर एकसष्ट शून्य आठ एवढा मारलेला आहे बरोबर. तर इथं आपले टार्गेट देऊन गेलेलं आहे बरोबर तिथपर्यंत. आणि अशा तऱ्हेनं आपला कमोडिटीमधला आजचा दुसरा कॉल पण सक्सेस झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही इथं बघू शकताय की फोर थाउजंडचा प्रॉफिट आहे. एक लॉट असता तर दोन हजार रुपयेपर्यंत आपलं प्रॉफिट झालेलं आहे. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ, आमचे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही भरभरून लाईक शेअर करा. आपण या लॉजिकचा आपण इंडिकेटर डेव्हलप करणार आहे, लवकरच येईलच. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन ऑन पण ठेवा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला भेटतील लवकर. ओके, आणि व्हिडिओ आवड पुन्हा भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून तरी आता मला नाही वाटत की सव्वा नऊ झाले, दुसरा कुठला कॉल बनेल आता. आजच्या दिवशी बस, उद्या भेटू, तोपर्यंत धन्यवाद.